चंद्रपूर जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 360 पदाची जे नोकर भरती सुरू आहे, त्या नोकर भरतीमध्ये मागासवर्गीयांचं SC, ST, OBC प्रवर्गाचं जे आरक्षण त्यांनी पूर्णपणे संपवलेलं आहे. 25 फेब्रुवारी 2022चा जो अध्यादेश आहे शासनाचा, बिंदू नामावली जे आरक्षण जे आहे त्याच्या अंतर्गत जे आहे आरक्षण द्यायला पाहिजे होतं, परंतु जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि संचालक यांनी 360 पदाची भरती करत असताना उमेदवाराकडून जवळपास 25 लाख ते 35 लाख अशा प्रकारच्या अमाऊंट घेऊन जे आहे बाकायदा आरक्षण हटवून नोकर भरती चालवलेली आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय हंसराजजी अहिर यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीरपणे जे नोकर भरती सुरू आहे त्या भरतीवर जे आहे स्थगिती आणा आणि मागासवर्गीयाचं जे आरक्षण जे आम्ही संपवलेलं आहे ते आरक्षण घेऊन जे आहे नव्यानं भरती करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे.